नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की राकेश आत्याच्या मनातलं ईश्वरीच्या लग्नाविषयी कशी माहिती काढतात ते बघूया. त्यावर राकेश म्हणतात की आत्याला, आत्या ईश्वरी एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये काम करते आणि म्हणजे तुम्ही तिचे आई बाबा तिला स्थळ बघण्यासाठी माझ्यासारखी मुलाची निवड करताल का? त्यावर आत्या लगेच म्हणतात की राकेश, हा काही खूप मोठा प्रॉब्लेम नाही आ. म्हणजे म स्थळ निवड निवडताना ज्या माणसांना माणसाची कदर आहे अशी माणसं निवडलेली चांगलीच ना. त्यावर आत्या म्हणतात की स्वतःहून जर आम्ही चालून तुमच्याकडं स्थळ आणलं तर तुमची काही हरकत नाही ना? त्यावर राकेश लगेच बोलतो, माझी माझी काही हरकत नाही. राकेश म्हणतो की एवढं चांगलं नशीब नाही आहे माझं आत्या, एवढं चांगलं स्थळ सांगून यायला. त्यावर लगेच राकेश म्हणतो, बरं निघतो आत्या मी, मला एका क्लायंटला भेटायचं आहे. मला अशक्य वाटतं, लग्नाचं तर काय मला दिसतच नाही. राकेश बाहेर जातो आणि बाहेरून बघतो आणि म्हणतो की राकेशजी जमलं रे बाबा तुला. तर आत्या म्हणत्या, मुलगा खरंच खूप चांगला आहे. आता इंदोरी जिलेबीचं लग्नाचं स्थळ माझ्याकडे समोरून येणार. आता आत्याच इंदोरी जिलेबीच्या आईबाबांकडे माझ्या लग्नाचं स्थळाचं बोलतील असं राकेश मनातल्या मनात म्हणतो. आणि इंदोरमध्ये तिच्या बापाला गुंड्यांपासून वाचून तिच्या बापावर आधीच मी उपकार करून ठेवलेत, त्याच्यामुळं तिथूनही काही अडचण येणार नाही. राकेश ईश्वरी ईश्वरी असं म्हणतो. असं म्हणून राकेश गाडीवर बसतो आणि समोरून शलाका आणि ईश्वरी समोरून येतात हे राकेश बघतो आणि खूप घाबरलेला असतो. तो लगेच एक स्कार्फ घेतो आणि आपल्या डोक्याला तोंडाला बांधून घेतो. आणि ईश्वरी म्हणते, तुम्हाला राकेशजी घरी भेटतीलच असं नाही. त्यावर शलाका बोलते, ठीक आहे, नाही भेटले तर तुला मी पूजेच्या तयारीमध्ये मदत करेल. असं म्हणून चालत असताना तेवढ्यात लगेच राकेशनी स्कार्फ गुंडाळलेलं असतं आणि तो तिथून बाजूला जातो हे शलाकाने बघितलं असतं. तेवढ्यात लगेच ईश्वरीला पायाला लाग ठेच लागती आणि ती खाली बघते. खाली बघत असताना ईश्वरीच्या लक्षामध्ये येतं की कोणीतरी गाडीमध मागे उभा राहून आम्हाला बघत आहे. ईश्वरी लगेच गाडीच्या पाठीमागे कोण उभा आहे हे जाऊन बघते तर राकेश तिथून पुढे झालेला असतो. तर शलाका मागून येते, कोण आहे ताई? त्यावर लगेच ईश्वरी म्हणते, मला असा भास झाला की कुणीतरी डोकावून बघत आहे.
त्यावर ईश्वरी म्हणते, ताई तुम्ही चला ना घरी. आणि असं म्हणून त्या घरी जातात. त्यावर लगेच राकेश गुंड्यांना फोन लावतो आणि म्हणतो, का रे पाठीमागच्या गेटला तुम्ही तिची वाट बघत आहे, ती पुढून इकडे आली, काय कामं करता का काय करता? जर तुम्हाला कामं करायची झेपत नसेल तर कशाला कामं घेता, असं बोलतो. ईश्वरी तुझी मदत करत आहे म्हणून तू माझ्यापर्यंत पोचशील ह्या भ्रमामध्ये राहू नको तू शलाका. राकेश असं म्हणून फोन ठेवतो. शलाका, लवकरच तुझे खूप वाईट दिवस येणार आहे. आणि इकडे अविनाश मामानी चैत्र पूजेची खूप छान तयारी केलेली असते. आजी म्हणतात, अविनाश खूपच छान पूजेची तयारी केली रे तू ह्यावर्षी, पण ह्यावर्षी पूजेसाठी आपली अंजली नसणार आहे. त्यावर मामा बोलतात, हो अगं पण ती चांगल्या कामासाठीच गेली ना केरळला, तर मग त्यातच आनंद मानायचा. त्यावर आजी म्हणतात, वल्लरी मामी मोबाईल बघत असते, वा छान. लगेच अविनाश वल्लरीला म्हणतो की वल्लरी तू मोबाईल बघायचा सोडून उद्याच्या पूजेची थोडीशी तयारी करते का? मी माझा उद्याच्या पूजेचा लूक फायनल करते, त्यामुळे मला डिस्टर्ब नको, कामं करायला नोकर आहे ना घरामध्ये. त्यावर आई म्हणते, नको नको तू तुझा लूक चेंज कर हां, नको कामं करायला. त्यावर लगेच चिंटू येतो आणि आजी म्हणते, चिंटू चिंटू तू उद्याच्या चैत्रगौरीच्या पूजेसाठी असणार आहे ना रे बाळा? त्यावर लगेच अर्णव बोलतो, दरवर्षी असतोच ना, उद्या पण असेन फक्त तुझ्यासाठी. त्यावर लगेच आजी म्हणतात, माझं गुणी बाळ गं बाई. त्यावर आजी अविनाश मामाला बोलतात की तांदळाचे ताट आहेत ना ते आजच भरून ठेवू, म्हणजे उद्या बायका आल्यात की फक्त नावं टाकायचे राहतील. त्यावर मामा म्हणतात की बघूया आता उद्या कुणाचं नाव निघतंय ते, तांदळाच्या ओटी भरण्याचा मान कुणाला भेटतो. त्यावर लगेच आजी म्हणतात की ईश्वरीचं निघालं तर मज्जा येईल. आणि आजी मामा हसतात. तेवढ्यात लगेच वल्लरी म्हणते की तुमची तीच इच्छा आहे ना, आणि तसंही तुमच्या मनात तर तेच आहे ना, मग कशाला तांदळामध्ये नावं टाकायची, डायरेक्ट मान तिलाच द्या ना, असं वल्लरी मामी बोलतात. त्यावर लगेच आजी म्हणते की ईश्वर वल्लरी तू काही मदत करत नाही ना, कशाला मध्ये मध्ये करते. आणि आता असंही पत्रिका जुळली नाही तर ईश्वरी ही आपल्या घरात येणार नाही ना. त्यावर लगेच आजी म्हणतात की तू कांगावांगा करण्यापेक्षा ना तू शांतच बस. त्यावर लगेच वल्लरी म्हणते, मी जाते इथून त्यापेक्षा आणि ह्यापेक्षा. त्यावर आजी म्हणते, अगं मी कुठं म्हटले तुला जा म्हणून. त्यावर लगेच आजी मामाला म्हणतात की अरे हिला कसं कळलं आपण पत्रिका जुळली म्हणून. त्यावर अविनाश मामा बोलतात की ऐकलं असेल तिने चोरून. आणि वल्लरी तिथून निघून. आणि आजी म्हणतात की उद्या पहिल्या बायका आल्यात की त्यांना थंडगार पन्हं द्यायचं. मामा बोलतात हो. आणि आता इकडे अर्णव ईश्वरीच्या आठवणीमध्ये गुंग झालेला असतो.
त्याला बघतो. आकाशच्या लक्षात येतं की अर्णव आता ईश्वरीच्या आठवणीमध्ये गुंगलेला आहे. त्यावर लगेच आकाश बॉल फेकतो आणि म्हणतो, दादा कॅचिंग. अर्णव कॅच करतो आणि अर्णव म्हणतो, स्टॉप it. त्यावर आकाश म्हणतो, नो स्टॉप it, तू आता तिच्या आठवणीमध्ये पूर्ण गुंग झालेला आहे. अर्णव म्हणतो, असं काही नाही आहे. लगेच रा आकाश म्हणतो, आहे. आकाश बोलतो अर्णवला, सांग ना मग कुणाचा विचार करतो? तर लगेच अर्णव रागात येऊन आकाशला बॉल फेकून मारतो. तर तो बॉल आकाशच्या हाताला लागतो आणि अर्णव म्हणतो, तू खूप ओव्हर होतोय हां, कळलं तुला? ऑफिसमध्ये पण समोर, इथे पण समोर, गेट आउट, जा बाहेर जा. मध्ये जरी मी असलो तरी तुला कुठे दिसतो? तुला तर वेगळंच कुणीतरी दिसतं, राईट? त्यावर लगेच आकाश म्हणतो, सांग ना कुणाचा विचार करत होता, सांग ना. अर्णव उठतो आणि त्याचे दोन्ही हात पाठीमागं करून म्हणतो, बऱ्याच दिवसापासून मी की नाही बॉक्सिंगची प्रॅक्टिस केली नाही, सांग करू का सुरू, सुरू करू का? त्यावर आकाश बोलतो, नाही नाही. त्यावर अर्णव म्हणतो, म्हण मग सॉरी, सॉरी बोल. आकाश सॉरी बोल म्हणतो, चिडवशील मला. त्यावर आकाश म्हणतो, नाही. मग जाशील का इथून? आकाश बोलतो, हो जाईल मी, जाईल मी इथून. आणि तेवढ्यात तिथून आकाश जातो. जाताना अर्णवला बोलतो की दादा उद्या ती पूजेला येणार आहे ईश्वरी, असं म्हणून लगेच अर्णव चिडतो आणि आकाशला उशी फेकून मारतो आणि म्हणतो, जाणार आहे का तू इथून? नाहीतर बघा बॉक्सिंगची प्रॅक्टिस केली नाही मी खूप दिवसापासून, मग जाशील आजीकडे रडत. दादा तू जरी बोलला नाही ना तरी तुझ्या चेहऱ्यावर दिसतंय ना, आकाश असं बोलतो आणि लगेच अर्णव त्याच्या पाठीमागं लागतो. आणि आता अर्णव पुन्हा एकदा ईश्वरीच्या आठवणीमध्ये गुंग होतो. त्यावर त्याला हसू येतं आणि तो पुन्हा आपल्या मनातल्या मनात म्हणतो, मी का हसू लाग राहिलो? त्यावर इकडे ईश्वरी, शलाका, नम्रता आणि आत्या ह्या चौघी गप्पा मारत असतात. तेवढ्यात मंजूचा फोन येतो शलाकाला आणि शलाका म्हणते, ईश्वरी मंजूच्या घराच्या चावी माझ्याकडेच राहिल्यात, तर मला निघावं लागेल गं आत्ता, ते माझे वाट बघत आहे. वर शलाका बोलते, एवढ्या रात्री मी एकटी जाऊ का? त्यावर लगेच ईश्वरी बोलते, तुम्ही काळजी करू नका, मी आमच्या शेजारच्या जवळकर काकांना तुम्हाला सोडवायला सांगते. त्यावर शलाका बोलते, बरं ठीक आहे, येते हां आत्या. आणि त्या दोघी तिथून बाहेर जातात. त्यावर आत्या बोलते, नमू अगं आज खूप नुकसान झालं असतं आपलं. त्यावर नमू म्हणते, कसं काय? अगं मी ज्या साड्या रिक्षावाल्याजवळ पोहोच करायला दिल्या होत्या ना, त्यावर त्यांनी त्या साड्या पोहोचच नाही केल्या, गायब झाला तो त्या साड्या घेऊन. मग राकेशनी त्या रिक्षावाल्याला शोधलं आणि मग त्या साड्या वेळेवर पोहोचल्या. हे सगळं करताना त्याची त्या रिक्षावाल्यासोबत मारामारी झाली.
वर ईश्वरी बोलते, हे भगवान, एवढं सगळं झालं आज. आणि तेवढ्यात राकेशचा कॉल ईश्वरीला येतो आणि ईश्वरी म्हणते, राकेशजींचाच फोन आहे. त्यावर लगेच ईश्वरी म्हणते, हॅलो, बोला राकेशजी, मी फोन करत होते मगाशी तुम्हाला. राकेश म्हणतो की मी गाडीवर होतो ना, त्यामुळं मला आवाजच आला नाही, जस्ट मी आत्ताच घरी आलो. हो, शलाकाताई आल्या होत्या तुम्हाला भेटायला, थोडी चुकामुकच झाली हां. त्यावर राकेश म्हणतो, मला पण भेटायचं आहे त्यांना, पण चुकामुकच होते, मी पण भेटेना त्यांना. त्यावर ईश्वरी म्हणते, दुपारी जी तुम्ही आत्याला मदत केली ना त्याबद्दल thank you. त्यावर राकेश लगेच म्हणतो, thank you वगैरे काही म्हणायचं नाही हां. त्यावर ईश्वरी म्हणते, बरं ठीक आहे, गुड नाईट, ठेवू आता फोन. राकेश बोलतो हो आणि ईश्वरी फोन ठेवून देते. त्या बोलतात, राकेश आलेत का घरी? ईश्वरी म्हणते हो. अगं मग तू शिरा नेऊन दे ना त्यांच्यासाठी. त्यावर ईश्वरी बोलते, एकदम बढिया, शिरा नेऊन देते आणि thank you पण म्हणते. आणि राकेश ड्रिंक करायला बसलेला असतो, तो इकडे देवाला देतो आणि तेवढ्यात लगेच ईश्वरी तिथे शिरा घेऊन येते आणि राकेश बॉटल उचलून बाजूला ठेवतो आणि राकेशच्या हातामध्ये शिरा देते. त्यावर ईश्वरी म्हणते, राकेशजी इथे कसला तरी वास येतो आहो. त्यावर राकेश म्हणतो, हो का? त्यावर राकेश बोलतो की अहो ईश्वरीजी, माझ्या हाताला लागलं ना तर मी त्याच्यासाठी घरगुती तेल लावलं, त्याचाच वास येत असेल कदाचित, मलाही नाही आवडला हं. त्यावर ईश्वरी लगेच म्हणते, बघू खूप लागलं का हाताला? आणि राकेशचा हात हातामध्ये घेऊन बघते, हो थोडंसंच खरचटलं आहे, पण मुक्का मार लागला ना, खूप दुखत असेल ना. लगेच राकेश आ असं करतो आणि हात खाली घेतो. बोलते, तुम्ही आता करा आराम, मी येते हां. बरं राकेशजी, पुन्हा एकदा thanks. त्यावर राकेश म्हणतो, thank you बोलल्याशिवाय चैन पडतच नाही हं तुम्हाला.